नाव सुनील ईश्वर जराड. हे बिनअनधिकृत मुरुम वाहत्यात, या मुरुमाची रॉयल्टी भरली का नाही याची चौकशी व्हावं आणि आम्हाला येण्या जाण्यासाठी हे कॅनेलला पाणी जाते, ते कॅनेलची फार जमीनदोस्त केलेलं आहे, त्याच्यामुळं ह्याची सखोल चौकशी करावी.
टोलनाका ते सबस्टेशन कॅनलवरून मुरुम वाहणारे ओव्हरलोड डंपर अडवले शेतकऱ्यांनी. रस्त्याची लागली वाट, रस्ता दुरुस्ती करण्याची मागणी. तर मुरुम वाहतूक अवैध की वैध याची तपासणी करावी. जराडवाडी, तालुका बारामती, उंडवडी सुपे टोलनाक्या पाठीमागून सबस्टेशनकडे जाणाऱ्या कॅनलच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात डंपरमधून ओव्हरलोड मुरुम वाहतूक होत असून रात्रंदिवस हा मुरुम वाहत असल्याचे शेतकरी सांगत आहे. रेल्वे कामासाठी मुरुम जात असल्याचे वाहन चालक सांगतात. तर गट नंबर 440, 443 या शेतकऱ्यांच्या शेतातून हा रस्ता करण्यात आला असून शेतकऱ्यांना रोज शेतात ये जा करण्यासाठी या रस्त्याचाच वापर करावा लागतो. परंतु ओव्हरलोड मुरुमाच्या गाड्या जाऊन हा रस्ता पूर्णपणे खचल्याने शेतकऱ्यांना ये जा करण्यास अडचण तर होते, शिवाय हा मुरुम वाहतूक अवैध असून याची चौकशी करावी, खराब झालेला रस्ता दुरुस्ती करून द्यावा अशी मागणी सुनील जराड या शेतकऱ्यांनी केली आहे. तर ओव्हरलोड डंपरमुळे रस्ता तर खराब झालाच, परंतु कॅनल ही बुजण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. U24 तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.